नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक आषाढी एकादशीची उपवासाची थाळी अगदी अर्धा तासात रेडी होते आणि अगदी 2-3 मोजकी जिन्नसानेच आपले अगदी बरेचसे पदार्थ रेडी होतात. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. एखादं पातेलं घ्यायचं, एक चमचा असं तूप घालायचं. इथे मी घातलेत काजूचे तुकडे, तुम्हाला हवे असेल आणखीन कुठले ड्रायफ्रुट्स तुम्ही टाकू शकता. थोडंसं त्या तुपामध्ये त्याला परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचं आपण दूध. दूध इथे मी अर्धा लिटर घेतलंय, पण अगोदरच मी त्याला शिजवून घेतलं होतं. काय होतं, दूध आपण शिजवून घेतल्यामुळे ते लगेच उकळलं जातं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि साबुदाणे सुद्धा लगेच आपले शिजले जातात. आता उकळल्यानंतर आपण एक वाटी असं मी घातलेले साबुदाणे अगोदरच भिजवून ठेवायचे आणि त्यानंतर आपण एक वाटी म्हणाल ना, छोटीशी वाटी आहे म्हणजे 2 चमचे टाकलेले आहेत. जास्त टाकले तर मात्र ती खूपच जाड होते, म्हणून जास्त टाकायची नाही. आणि त्यानंतर घालायची आपण थोडीशी वेलची पूड आणि त्याचबरोबर घालायची साखर. आता हे सगळं घातल्यानंतर आपण त्याला चांगलं शिजू द्यायचे. अगदी 2 चमचे टाकलेली मी साखर आणि जोपर्यंत ती शिजते तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं, त्यात टाकायचे थोडंसं जिरं, कढीपत्ता टाकायचे आणि हिरवी मिरची आणि आलं त्याच्यामध्ये अगोदरच ठेचून घेतलं होतं, म्हणजे अगदी पेस्ट करून घेतली होती ती घालायची. थोडंसं परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपण काय करणार आहोत, बटाटे आपण उकडून घ्यायचे. उकडलेले बटाटे 2-3 मी मध्यम आकाराचे असे त्यात अगदी साले वगैरे काढून तुकडे केले होते ते घालायचे. घातल्यानंतर त्यात घालायचे शेंगदाण्याचा कूट एक मोठा चमचा, त्याचबरोबर जरासं चवीपुरतं मीठ. आणि ह्याच्यामध्ये बटाट्याच्या भाजीला अगदी काही वेळ लागत नाही, 5 मिनिटात बनते. अगदी त्याला थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर आपण त्याला झाकून ठेवायचं अगदी 5 मिनिटासाठी. ही भाजी ना लागते सुद्धा छान अगदी. आता झाकण ठेवलेलं आहे आणि परत पटकन आपण काढूया 5 मिनिटानंतर. बघा भाजी रेडी झालेली आहे, काही बघायची गरज सुद्धा नाही. आणि नंतर आपण त्याच्यावरती घालायची कोथिंबीर आणि आपली बटाट्याची भाजी रेडी झाली. आपण खीरही पाहूया, खीर झालेलीच असेल कारण का बरंचसं 5-10 मिनिटं झालेली आहे आणि बघा अगदी मस्त अगदी साबुदाणे सुद्धा शिजलेले आहे. आणि अशाच प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. का होतं नंतर मग ते थोडंसं दूध जाडसर होतं. जर तुम्ही आणखीन शिजवलं तर मग आणखीन जाड होईल, म्हणून जास्त शिजवायचं नाही. आता ही खीर रेडी झाली. आता आपण बनवूया उपवासासाठी आपण बनवणार आहोत खिचडी. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवायचं. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे जिरं घालायचे, जिरी तडतडलं की त्याच्याबरोबर घालायचे कढीपत्ता घालायचे, त्याचबरोबर घालायचे आपण हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट, पुन्हा ते घालायचं. त्याच्याने काय होतं, मिरच्या घाला किंवा आलं घाला, मी इथे मिरची आणि आलं असंच वाटून घालते, म्हणजे त्याच्याने आणखीन चव चांगली लागते. आता हे सगळं घातल्यानंतर आपण नंतर घालणार आहोत त्याच्यामध्ये बटाटे. आता बटाटा एखादा कुठलाही सोलून वगैरे स्वच्छ सोलून धुवून घ्यायचा कच्चा बटाटा आणि त्याच्यामध्ये आपण तुकडे करून घ्यायचे. अगदी पातळ घालू नका, पातळ बटाटे चिरले तर काय होतं त्या साबुदाण्यावर ते जास्त शिजले जातात. म्हणून अशा प्रकारे तुकडे करायचे की अगदी ते तोंडात आले पाहिजे आणि व्यवस्थित शिजले गेले पाहिजे आणि म्हणजे सुटसुटीत झाली पाहिजे आपली साबुदाण्याची खिचडी. जरासं मीठ घालायचं आणि त्याला आपण झाकून ठेवायचं. आणि हे झाकल्यानंतर बघा आता 5 मिनिटांनी ते बटाटे सुद्धा शिजले, त्याला मीठ सुद्धा लागतं. जर तुम्ही अगोदर मीठ टाकलं नाही तर मात्र ते मीठ लागणार नाही. आता एक वाटी मी इथे साबुदाणे भिजवलेले होते ते घातलेले. ते घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे चांगले अगदी भाजून घ्यायचे मस्त आणि त्याचा बारीक वाटून घ्यायचा मिक्सरमध्ये आणि नंतर हा घालायचा. आता हा शेंगदाण्याचा कूट घातला की आता मात्र इथे मीठ अगदी कमी प्रमाणात घालायचं, कारण का आपण बटाट्याला घातलंय म्हणून आता इथे साबुदाण्याला लागावा म्हणून जरासं घालायचं अगदी. आता हे घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आणि परतून आपण त्याला ना थोडंसं झाकून ठेवायचं. इथे पाण्याचे शिंतोड्या वगैरे मारायची काही गरज नाही, अगदी मस्त आपली खिचडी छान बनते. आता हे सगळं झालं. बरेच जण खोबरं घालतात पण उपवासामध्ये खोबरं खाल्लं जात, बरेच जण खातात, कोण कोण खात नाहीत. तर आपण याला झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपण त्याला म्हणजे झाकण काढून बघा 5 मिनिटांमध्ये इथे आपली खिचडी छान झालेली. इथे जराशी साखर सुद्धा घालतात, ते सुद्धा घालू शकतात. आता ही खिचडी रेडी झाली. आता आपण बनवूया थालीपीठ. आता इथे बघा मी साबुदाणे पुन्हा एक वाटी घेतलाय भिजवलेले साबुदाणे. साबुदाणे अगोदरच तुम्ही रात्रभर भिजवा किंवा 4-5 तास भिजवा, मस्त भिजले जातात. आता या ठिकाणी आपण घ्यायचं उकडलेला बटाटा, चांगला अशा किसणीने किसून घ्या, म्हणजे थालीपीठ करायला अगदी चांगलं होतं. बटाटे कुठे तुकडे लागत नाही. मी ते 2 बटाटे उकडलेले त्यात घातलेत किसून. त्यात घालायचे हिरवी मिरची, आल्याची पेस्ट घालायची, त्याचबरोबर आपण घालायचे शेंगदाण्याचा कूट. आता हे सगळं घातलं की नंतर आपण त्याच्यावर घालायचं चवीपुरतं मीठ आणि नंतर घालणार आहोत थोडेसे कोथिंबीर. कोथिंबीर अगदी चांगली घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अगोदर एकजीव करून घ्यायचं आणि नंतर चांगलं त्याला अगदी दाबून दाबून ते पीठ छान असं मळून घ्यायचं. इथे पाणी तर तुम्हाला लावा लागतच नाही, कारण का बटाटाही आणि साबुदाणे सुद्धा असे असतात. पीठ छान आपलं अगदी मळलं गेलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं ना की चिकट लागतं तर तुम्ही हाताला जरा असं तेल लावू शकता. आता हे पीठ मळलं गेलं, अशाच प्रकारे मळलं जातं आणि तुम्हाला आता काय करायचं, बाजूला ठेवून आपण थालीपीठ करायला सुरुवात करा. अगदी सोपी पद्धत दाखवीन, अगदी पटकन सुद्धा बनेल. पोळपाट घ्यायचे आणि काय करायचं, इथे बटर पेपर घ्यायचा, म्हणजे तुमचा ना थालीपीठ कुठे चिकटणार नाही. कपडा घेतला की कधी चिकटला सुद्धा जातो, म्हणून तुम्ही अशा प्रकारे बटर पेपर घ्या किंवा एखादे पॉलिथिन तुमच्याकडे पिशव्या असतील प्लास्टिकच्या तेही घेऊ शकता. थोडंसं तेल लावायचं, एखादा गोळा घ्यायचा अगदी आणि नंतर हातालाही चिटकू नये म्हणून हाताच्या तळाला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे गोळा करून त्याच्यावरती ठेवायचा. मग दुसरं बटर पेपरला थोडंसं तेल लावायचं आणि ते त्याच्यावरती ठेवायचं, असं उलट करून ठेवायचं. आता हे झालं की तुम्हाला हाताने दाबायची गरज नाही, मग तो गोलाकार येत नाही. म्हणून एखादा ताट किंवा अशा प्रकारचा प्लेट कुठे छोटीशी घ्यायची, दाबायची किंवा दाबता नाही झालं नाही तर थोडंसं ताट फिरवायचं. अगदी व्यवस्थित थालीपीठ अगदी गोलाकार सुद्धा येतं, चिटकत सुद्धा नाही. आणि बघा आपला मस्त असं आपलं झालेलं आहे थालीपीठ. आपण त्याला भाजून घेऊया. तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं. तेल जरासं लावलं की लगेच आपण थालीपीठ त्याच्यावर टाकायचं. अगदी 2-4 मिनिटांनी 5-6 सेकंदांनी आपलं ते थालीपीठ अगदी खालून भाजलं जातं की पटकन त्याला उलट करायचं आणि पुन्हा त्याला भाजून घ्यायचं. अगदी मस्त लागतं आणि अगदी नरम सुद्धा बनतं. काढल्यानंतर मात्र एखाद्या जाळीवर काढा किंवा ताटात काढलं ते मात्र ओलसर होतं. आता ही थालीपीठ अशीच करून घेऊया. आता इथे दही बघा, मी दही घेतलंय. त्या दह्यामध्ये काय करूया आपण, इथे काकडी घालायची. काकडी थोडीशी किसून घालायची, त्याचबरोबर इथे घालायची हिरवी मिरची आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर थोडंसं आपण त्या काकडीला मिक्स करून घ्यायचं. याच्यानंतर इथे तुम्ही साखर जराशी घातली ना तरी चालेल. मी तुम्हाला अशा प्रकारची दही तुम्हाला अगोदर सुद्धा दाखवलं होतं. तर आता ही कोथिंबीर घातली की नंतर आपलं हे दही सुद्धा छान लागतं, रेडी झाले. आता आपण ताट वाढायला सुरुवात करायची. ताटामध्ये आपण सगळ्यात अगोदर ठेवायचं, आपण त्याच्यामध्ये साबुदाण्याची खिचडी ठेवायची, त्याचबरोबर ठेवायची खीर ठेवायची, त्यानंतर बटाट्याची भाजी आणि दही. आणि सगळ्यात शेवटी अगदी नरम, अगदी मुलायम आणि अगदी चवीला उत्तम, अगदी सगळं काही अगदी छान झालेलं असतं. अशाच प्रकारे त्या अगदी मस्त बनतं, पटकन सुद्धा थाळी आपली रेडी होते अगदी अर्ध्या तासात. आणि पहा इथे जास्त काही लागत नाही. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.